भारतीय प्रजासत्ताकाचा चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन जिजामाता विद्या मंदिरच्या प्रांगणात उत्साहात साजरा करण्यात आला. नेहमीप्रमाणे जिजामाता शिक्षण समूहातील जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जिजामाता कॉन्व्हेंट व स्वामी विवेकानंद द्वारा एकत्रित ध्वजारोहण व तिरंगाला मानवंदना देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. संस्थेचे उपाध्यक्ष व ज्येष्ठ नागरिक अंबादास भाऊ दंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण घेण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजवंदना, राष्ट्रगीत व राज्यगीत सादर करण्यात आले. यावर्षी जिजामाता कॉन्व्हेंटच्या स्काउट व गाईडच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची खूप शोभा वाढवली. त्यांनी पथसंचलन करून मान्यवरांचे स्वागत केले, तसेच तिरंग्याला मानवंदना दिली. संस्थेचे अध्यक्ष श्री केशवभाऊ ठाकरे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख ध्वजारोहणकर्ता हे संस्थेचे उपाध्यक्ष श्री अंबादास भाऊ दंडे होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सदस्य माधवभाऊ ठाकरे, सचिव ओमभाऊ ठाकरे, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक साहेबराव मुसळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोदानी भाऊ, डॉक्टर नप्ते व भागीरथी दिदी, तसेच जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब कळाखे, स्वामी विवेकानंद संस्थेचे मुख्याध्यापक ढगे सर व जिजामाता कॉन्व्हेंटचे मुख्याध्यापक चव्हाण सर हे सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेसह सर्व थोर स्वातंत्र्यवीर तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे स्वामी विवेकानंद शाळेचे मुख्याध्यापक श्री ढगे सर यांनी केले.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्याचा प पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपल्या जिजामाता संकुलाबरोबरच देश विदेशात मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करीत आहोत.
संस्थेतील विद्यार्थी निशा ठाकरे, यश अग्रवाल, सम्यक इंगोले, रुद्रायणी लोंढे, श्रुतिका येवले, गंगाधर वाबळे, पूनम चव्हाण, मोहिनी धुळधुळे, ममता बेदरे यांनी गीत व भाषण सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे संस्थेतील माजी विद्यार्थी पियुष ठाकरे यांनी एम फार्मच्या अभ्यासक्रमामध्ये अमरावती विद्यापीठाच्या मेरिट लिस्टमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन पियुष ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला.
संस्थेच्या वतीने दरवर्षी स्थानिक अनसिंगमधील सर्व शाळेतील प्रत्येकी एका विद्यार्थ्यांना शरद पवार नाबाद पन्नास व प्रतिभाताई पवार गुणवंत विद्यार्थी पुरस्कार देण्यात येतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये यावर्षीचे सर्व शाळेतील प्रत्येकी एका गुणवंत विद्यार्थ्याला हा सन्मान देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. यावर्षी शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञानमध्ये तालुकास्तर ते नॅशनल व इंटरनॅशनल विज्ञान प्रदर्शनीमध्ये जो सहभाग नोंदविला व त्याच्या या सहभागाबद्दल मार्गदर्शन केल्याबद्दल शाळेतील गणित व विज्ञान शिक्षक Lalit Bhure यांचासुद्धा साहेबराव मुसळे या मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. सर्वप्रथम मार्गदर्शन हे भागीरथी दिदी यांनी केले. ज्येष्ठ रिटायर शिक्षक साहेबराव मुसळे सर यांनीसुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष केशवभाऊ ठाकरे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
बाबतीतले प्रश्न आपल्या शिक्षकांना विचारले पाहिजे. त्या बाबतीतलं कव्हरेज संकलन करून आपल्या शिक्षकांना त्याच्यातली प्रश्न विचारली पाहिजे, आपल्या आईवडिलांना प्रश्न विचारले पाहिजे. जोपर्यंत त्याचं निराकरण आणि समाधान होणार नाही तोपर्यंत.
आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग नऊ बचील विद्यार्थिनी आनंदी संदीप मुसळे व कल्याणी गंगाराम कापसे यांनी केले. कार्यक्रमातील शेवटचे आभार प्रदर्शन शाळेतील शिक्षक रवी बकाल सर यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.